तर जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे बरेचसे फॉर्म रिजेक्ट होत आहेत. तर मित्रांनो, आपण भरताना फॉर्म काही चुका केलेल्या आहेत, त्या चुका म्हणजे कोणत्या, तर आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओवरती आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा अशाच नवनवीन माहितीसाठी. तर मित्रांनो, तर फॉर्म रिजेक्ट होण्याचे कारणे मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं कारण म्हणजे आपण आधार किंवा इलेक्शन याचे एकच बाजू अपलोड केलेली आहे. काही मित्रांनी त्याची दोन बाजू अपलोड केलेली आहे, तर यामुळे आपला फॉर्म रिजेक्ट होत आहे. दुसरं कारण म्हणजे आपण 15 वर्षापूर्वीचे इलेक्शन कार्ड किंवा राशन कार्ड अपलोड केलेले नसून ते आताचे अपलोड केलेले आहेत, या कारणामुळे देखील आपले फॉर्म रिजेक्ट होत आहेत. तर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपल्याला हा फॉर्म आपल्याला फॉर्म उपलब्ध आहे, तर आपण मराठीचा फॉर्म इंग्रजीमध्ये भरून घ्या. तर तिसरं कारण किंवा आयकरदाता असतील तर अशा महिलांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत. तर मित्रांनो, आपण जर आतापर्यंत आधारचे, राशन कार्ड, इलेक्शन कार्ड याचे जर आपण एक एक बाजू अपलोड केली असेल तर आपण त्या दोन्ही बाजू अपलोड करा, जेणेकरून आपला फॉर्म रिजेक्ट होणार नाही. अशी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर छोट्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तर धन्यवाद.